पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथे महादेवाचं जागृत देवस्थान आहे. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रांतर्गत या ठिकाणी रुद्राभिषेक सेवा सेविकांच्या उपस्थितीत संपन्न झाली आहे. यावेळेला घोसला, कडेवडगाव, सातगाव, डोंगरगाव, पिंपरी, गोंदेगाव वाडी, शेवाळे, पिंपळगाव हरेश्वर, पाचोरा या विविध सेवा केंद्रातील सेवेकरी आणि प्रतिनिधी उपस्थित होते. कडेवडगाव इथले याज्ञिकी संदीप पाटील यांनी उपस्थित सेवेकऱ्यांना श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग या विषयावर अनमोल असं मार्गदर्शन केलंय. यावेळेला गजानन तेली, बापू वाघ, नामदेव पवार, आत्माराम आप्पा, रमेश कडू, बंटी काटे, संजय आप्पा, गायकवाड आप्पा यांनी वाचन केलंय आणि आत्माराम आप्पा घोसला यांनी महाप्रसादाचं अनमोल सहकार्य केलंय. आरती आणि महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. अतिशय आनंद आणि उत्साहानं हा कार्यक्रम पार पडला आहे. Bhikan Patil, Star Maharashtra News, Pachora. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.